पुरंदर तालुक्यातील गराडे येथे अ, गंगाराम जगदाळे गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त अ, बैलगाडा शर्यत भरवण्यात आले होते. त्यानिमित्त अ, पुरंदर महाकेसरी हे मैदान लारा या बैलाने आणि एम एम नाना मदने यांचा राजा या बैलाने प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले आहेत. त्यासोबत आपल्या सोबत काही तरुण आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. दादा, आपण कुठून आला, आपलं नाव काय,
आम्ही गराड्यातले.
काय सांगाल लाराबद्दल माहिती?
लारा आमचा जीव आहे आणि आमच्या उशीर होता पहिला, आता सातारमध्ये बैल.
लाराने इथून माग किती क्रमांक केले?
सांगता येणार नाही, लय नंबर केला त्याचे.
लाराचं तुमच्या आठवणीतलं मैदान सांगा.
पेडगाव, पेडगाव तिथूनच आम्ही वर आलो, बैल पण तिथूनच वर आला.
लारा हा अं, किती दिवसापासून अं, गुलालात आहे?
हा आता सलग तेरा महिन्यांनी सलग गोलायला आता, आणि त्याच्या आधी पण गोलाला होताच.
अं, दुसरे तरुण आहेत. दादा, आपलं नाव सांग.
ऋषिकेश रमेश राजवडे,
अं, आपलं गाव सांग.
गराडे.
अं, लाराबद्दल काय माहिती सांगशील?
लारा कमी वय पैशाचा बैल आहे, पण आतापर्यंत सगळ्या टॉपच्या बैलांचा बैल गळ्यात पळलाय. आतापर्यंत कुठला बैल राहिला नाही असं नाही.
अं, लाराविषयी अं, अजून काय माहिती सांगू शकशील का?
लाराने पेडगावमध्ये सगळ्यात मोठी गाडी, त्या गाडीला सामना केलता. मग निकाल आपलाच होता, पण तिथं सामना दिला आपल्याला. तिथं त्याचं स्वतःच्या स्वतः अस्तित्व निर्माण केलं त्यांनी स्वतःच्या जीवावर त्या बैल.
अं, दुसरे आपले दादा, आपलं नाव सांग.
सौरभ गारे.
अं, लाराबद्दल काय माहिती सांगाल?
लाराबद्दल काय, आता पेडगावला पार डोळ्यांनी पाणी असतं वर हे केलं पार.
अं, लाराच्या दु-
पब्लिक पब्लिकच कारण आम्हाला बी पुढे जाता येत नव्हतं, तेव्हापासूनच त्याने अस्तित्व निर्माण केले सगळं.
बरं, हे लाराबद्दल तो दुसरा बैल होता एम एम नाना मदने यांचा राजा, त्याबद्दल काय माहिती सांग?
तर आता काय पब्लिकचं बी ताडायचे दोन्ही साईडनी, त्याचा काही विषयच नाही.
हे होते अं, गराडे येथील अं, प्रथम क्रमांकाचे मानकरी अं, लारा बैल आणि राजा. धन्यवाद.
फेरा सुटला.
उपस्थित जमलेल्या सर्व बैलगाडी शर्यती बांधवांनो.
सुंदर अशी लढत आहे. कोण होणार एक लाख रुपयाचा मानकरी? अतिशय सुंदर गाड्या पळतात. इकडे पारगावकर आहेत, त्याच्या पडेल नारा पडतोय, त्याच्या पडेल कॉकटेल आणि त्याच्या पडेल सोन्या.